नमस्कार, मी प्रतीक्षा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी अशा टॉपिकवर बोलणार आहे, कारण आपल्याला बऱ्याच वेळेस आपल्या पास्टमध्ये अशा काही गोष्टी घडलेल्या असतात किंवा अशा काही घटना घडलेल्या असतात की त्याच्यामधून आपल्याला बाहेर पडता येत नाही. त्या गोष्टीचा आपल्याला खूप पश्चाताप होतो, पण सध्या आपल्या वर्तमान काळामध्ये त्या गोष्टीचा आपल्याला खूप त्रास होतो. मग अशा वेळी आपण नेहमी चिंतेत असतो किंवा मग आपल्याला काय करावं काहीच कळत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला खूप छान असं उदाहरण सांगणार आहे, म्हणजे एका गोष्टीच्या माध्यमातून. तर एक घड्याळवाला असतो, म्हणजे तो घड्याळ विकण्यापेक्षा त्याचं एक कम्युनिकेशन स्किल म्हणा किंवा मग इतरांच्या प्रत्येक प्रॉब्लेमवर त्याच्याकडे एवढ्या छान प्रकारे सोल्युशन असायचं की लोक घड्याळ घेण्याच्या निमित्तानं त्याच्याकडे एखाद्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मागण्यासाठी यायचे. तर एके दिवशी एक मुलगा असाच त्याच्याकडे येतो आणि त्याला म्हणतो की माझ्या पास्टमध्ये माझ्याकडून काही अशा चुका झालेल्या आहेत आणि त्या चुकांचा मला आज पश्चाताप होतो आणि याच्यामुळे मला खूप त्रास होतो, तर याच्यामधून बाहेर कसं पडायचं मला प्लीज सांगा म्हणतो. तर त्यावर तो घड्याळवाला त्या मुलाला म्हणतो की हे बघ, इथं हे घड्याळ पडलेलं आहे, तुटलेलं आहे, याला दुरुस्त करून दे. तेव्हा तो मुलगा शॉक होतो. तो म्हणतो मला तर घड्याळ दुरुस्त करता येत नाही आणि हे काम तुमचं आहे. त्यावर तो घड्याळवाला म्हणतो की मी तुला सांगतो त्या प्रकारे तू ते जोड. आणि तो घड्याळवाला त्याला सांगतो की हे असं जोडायचं, ते तसं जोडायचं. त्यानंतर तो मुलगा काय करतो, अगदी लक्षपूर्वक ध्यान केंद्रित करून तो घड्याळ दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो आणि शेवटी त्याच्याकडून ते घड्याळ जोडलं जातं. त्यानंतर तो त्या दुकानवाल्याला म्हणतो, घड्याळवाल्याला, की घड्याळ तर दुरुस्त झालेलं आहे, आता माझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन सांगा, मी काय करू काय नाही. तेव्हा तो घड्याळवाला त्याला म्हणतो की तूच तुझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन देखील शोधलं आहे. तर तो मुलगा म्हणतो कसं? तर त्यावेळी तो घड्याळवाला म्हणतो की हे बघ, ज्या प्रकारे या घड्याळाचे तुकडे झाले होते, तू या घड्याळाला दुरुस्त केलं, त्यासाठी तू काय केलं, लक्षपूर्वक ध्यान केंद्र केलं, म्हणजे पूर्ण लक्ष तुझं त्या घड्याळाकडे होतं, कसं जोडायचं काय नाही, त्या प्रकारे तू ती घड्याळ पूर्ण जोडलेली आहे. तसेच तुझ्या आयुष्याचे सुद्धा तुकडे झालेले आहेत, तर तुला काय करावं लागेल, या घड्याळाला जसं नीट करताना तू लक्ष केंद्रित त्या घड्याळाकडे केलं होतं, तसंच लक्ष केंद्रित तुला तुझ्या आता आयुष्याकडे करायचं आहे. कारण बऱ्याच वेळा आपल्याला काय वाटतं की आपल्याकडून काही चुका झालेल्या असतील, मग आपल्याला हे हसत आहेत, हे बोलत आहेत, हे काय म्हणतील, आपण ना या गोष्टीचा विचार करतो आणि आपल्या वर्तमान काळामध्ये देखील तीच गोष्ट आपण धरून बसत असतो. म्हणजे आपल्या पास्टमध्ये, आपल्या भूतकाळामध्ये एखादी घडलेली घटना असते, ती घडून गेलेली असते, परंतु आपल्या माइंडमधून ती जात नसती. मग आपण वर्तमानसुद्धा त्याच प्रकारे चिंतेमध्ये काढत असतो. तसंच जर आपण वर्तमान असाच जगला तर आपल्या भविष्यामध्ये सुद्धा त्याचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे कधीही भूतकाळात झालेल्या गोष्टी तिथेच सोडून देऊन आपण आपला वर्तमान काळ अतिशय स्वतःकडे लक्ष केंद्रित करून जगला पाहिजे. म्हणजे इतरांचा विचार न करता, इतरांचा विचार न करता म्हणजे इतरांना देखील आपल्यामुळे काही त्रास झाला नाही पाहिजे किंवा इतर लोक आपल्याला काहीतरी वाईट बोलत आहेत त्या गोष्टीचा सुद्धा आपल्यावर परिणाम होऊ नाही द्यायला पाहिजे. त्यामुळे जर अशा प्रकारे आपण आपला वर्तमान जगला तर आपोआप आपलं भविष्यसुद्धा चांगलं होऊन जातं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.